कोल्हापूर जिल्ह्यात पुन्हा पावसाची हजेरी, राधानगरी धरणाचे दोन स्वयंचलित दरवाजे खुले. पावसाने बहुतांश जिल्ह्यात पुन्हा हजेरी लावलेली आहे. यामुळे धरण पाणलोट क्षेत्रात पाण्याची आवक सुरू झाल्याने पाणी पातळीत वाढ होते आहे. आज शुक्रवारी पहाटे चार वाजता राधानगरी धरणाचे दोन स्वयंचलित दरवाजे उघडले आहेत. तीन आणि सहा नंबरच्या दरवाजातून दोन हजार आठशे छप्पन्न क्युसेक आणि बी ओ टी पॉवर हाऊसमधून पंधराशे क्युसेक असा एकूण चार हजार तीनशे छप्पन्न क्युसेक एवढा विसर्ग नदीपात्रात सुरू आहे. परिणामी भोगावती पंचगंगा नदीच्या पाणीपातळीत वाढ होते आहे. जिल्ह्यातील सात बंधारे पाण्याखाली गेलेले आहेत. भारतीय हवामान खात्याने पुढील पाच दिवस पावसाचा इशारा दिलेला आहे. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा सक्रिय असल्याने महाराष्ट्रात पावसाची शक्यता हवामान विभागाने दर्शवलेली आहे. कोकणासह मध्य महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी पावसाचा जोर राहणार आहे. कोल्हापूर शहरात गेल्या दोन दिवसांपासून रात्री पावसाने जोर धरलाय, तर सकाळच्या सुमारास अधूनमधून हलक्या सरी कोसळत आहेत. यामुळे हवेत गारवा पसरलेला आहे. कोकणात जोरदार पाऊस हजेरी लावणार आहे. ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीला पावसानं पाठ फिरवलेली आहे. पिकांना पावसाची गरज होती. राज्यातील काही भागांमध्ये ऑगस्टच्या पहिल्या पंधरवड्यात म्हणावा तसा पाऊस झालेला नाही आणि विशेष म्हणजे दरवर्षीप्रमाणे यंदा राज्यात मान्सून लवकर दाखल झालेला होता. सुरुवातीच्या काळात दमदार पाऊसही झाला, मात्र काही दिवसांपासून पावसाने उघडीप घेतली. दरम्यान हवामान विभागाने पुढील पाच दिवसांसाठी राज्यात अतिमुसळधार पावसाचा इशारा काही भागांमध्ये दिला आहे. हवामान विभागाने महाराष्ट्राला मान्सूनचा येलो अलर्ट जारी केलेला आहे. पुढील काही दिवस राज्यातील काही भागात मुसळधार पाऊस पडणार आहे. Bureau report, S B N Marathi, Kolhapur.